बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे, भावकीकडं पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? राजकारण करत असताना सामाजिक भान कधी विसरायचं नसतं याची शिकवण एन डी मामांच्याकडनं आम्हाला मिळालेली आहे.
काय कारण?
त्यामुळे प्रत्येक गोष्टीत सामाजिक भान जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न आम्ही लोक करत असतो. आत्ता पण बोलत असताना आत्यांनी इतकं माझ्याबद्दल सांगितलं, अजितकड कोण जाणार, कोण सांगणार आणि मग कोण जायला तयार नाही. त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना वाटेल यायला ही कसला माणूस आहे, ह्याला कोणी जायलाही घाबरतायत. अरे शाण्यांनो, मला जर घाबरत असते तर आठ वेळेला बारामतीतनं लाखाच्या मताने निवडून नसतो आलो. ज्या अर्थी आठ आठ वेळेला लोक मला निवडून देतात आणि त्यावेळेस तर एक्क्याण्णवला देशात पहिल्या क्रमांकाच्या मताने Congress पक्षामध्ये मी खासदारकीला निवडून आलो होतो. मी सुरुवातीला सांगितलं मी कामाचा माणूस आहे, मी फटकळ आहे, कुठली गोष्ट मला नाही आवडली तर मी तिथल्या तिथं त्या गोष्टी बोलून दाखवतो, परंतु तो त्यात माझा स्वार्थ नसतो. त्याच्यामध्ये जनतेनी म्हणजे माझं स्वतःचं सांगणं, इथं आता आमचे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर पण आहेत, दादा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत सिविक सेन्स हा एक विषयच ठेवला पाहिजे. आज काही तुम्ही बघा, नागरिक भान, नागरिकांचं जबाबदारीची जाणीव हे बऱ्याचदा नसते आणि मग त्याच्यामुळं इतका वेगवेगळ्या प्रकारचा गोष्टी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात आणि ते आज काळाची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी दादाजी भुसेंशी पण ह्या विषयावर बोलणार आहे, ते त्या शालेय शिक्षण खात्याचे मंत्री आहेत म्हणून, आणि त्याच्यामुळं ह्या काही गोष्टी आपल्याला जसं समाजामध्ये वावरत असताना जाणवतात तशा प्रकारचे काही निर्णय राज्यकर्ते म्हणून आपण सगळ्यांनी घ्यायचे असतात. एन डी मामांनी त्यांनी बहात्तरच्या दुष्काळाचा इथं उल्लेख झाला, रायगडचं सेज आंदोलनाचा उल्लेख झाला किंवा कोल्हापूर टोलचं आंदोलन. मी त्यावेळेस म्हणत होतो की बाबा असं जर टोलचं आंदोलन करायला लागले तर सगळेच आपल्या भागामध्ये रिंग रोड करून घेतील, सगळं होय होय करतील आणि रिंग रोड तयार झाला की म्हणतील आता आम्ही टोल देणार नाही, एक नवी पद्धत पडेल. परंतु शेवटी एन डी मामांनी आणि कोल्हापूरकरांनी सगळ्यांना वाकायला लावलं आणि त्या पद्धतीनं तो निर्णय पण त्यांनी करून घेतला. बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे, भावकीकडं पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास.
जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? Maharashtra चा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही. आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं. आणि जयंतराव गेले, मला वाटलं की मला एकाने सांगितलं, रोहितनंच सांगितलं, जयंत पाटलांचं बारा वाजता फ्ला काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत. आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं, ही बोलून मात्र गेली, त्याच्यामुळं पण ते आली. शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे, कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येत आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महा महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही आहे. त्या आईला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची, ही देखणा, आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत माझा बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी बसलेत, मला त्यांना सांगायचं की बाबांनो, आज इथं कर्मवीरांच्या नावाने स्पर्धा केंद्र आहे आणि इथं माझ्या सांगली जिल्ह्यातले, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातले बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी जे सर्वसामान्य माणसं मुलं आहेत, गरीब आहेत, आई वडील गरीब असल्यामुळं त्यांना आज शिक्षणाचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना कळलं. आज ज्ञान हे इतकं महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्ञानी असाल तर तुम्ही कुठल्या कुठं जाल, हे आज जगाने सिद्ध करून दाखवलं आहे. आता ए I, artificial intelligence हा प्रोग्राम देखील आलेला आहे. आता त्याच्यात पण आपल्याला सगळ्यांना लक्ष घालायचं, आम्ही ऑलरेडी लक्ष घातलेलं आहे. राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनी बजेटमध्ये त्याकरता पाचशे कोटीची तरतूद केली. मी अनेकदा Maharashtra त सा जातो आणि सांगतो की हे कमी पडले तर पुन्हा मी नागपूरच्या बजेट अधिवेशनामध्ये त्याच्यात अजून अधिकचा निधी देण्याचं काम करील, परंतु आपली मुलं मुली ते शिक्षण त्यांनी घेतलंच पाहिजे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.